नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. ह्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आज आपण अकलूज येथील प्रभाग क्रमांक अकरा या ठिकाणी आलो आहोत. येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाग क्रमांक अकरा येथील उमेदवार नाशिक आबा सोनवणे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून इथल्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की आपण प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढवत आहात, कशा कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढवत आहात?
आता चार वर्ष झाले इथं प्रशासक होते, त्यामुळं आम्हाला काय कामं करता आले नाहीत. आता इथून जी राहिलेली कामं आहेत ती आम्ही पूर्ण आता हे पाठीमागं प्रथम चौक ते अकलाई अकलाईचं जे रोड आहे नदीचा, तिथवर पूर्ण पूल वड्यावर टाकायचं सहा कोटी रुपये मंजूर झाले आहे. ते अगोदर ते आता हे दोन चार महिन्यात काम चालू होते. ती वरनं त्याच्यावर पूर्ण स्लाप येऊन सगळं ते अंडरग्राऊंड करून घ्यायचं आहे तिथलं काम. काय परत अजून लायब्ररी वगैरे आमच्या वॉर्डामध्ये मुलांना अभ्यास करायला अभ्यासिका, अशा बरेच दवाखाने म्हणा चांगल्या पद्धतीचे.
आपण गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण ग्रामपंचायत माजी सदस्य होता, त्यावेळेस आपण का विकास केला नाही असं विरोधकांचं मत आहे.
ग्रामपंचायत सदस्याला पाच वर्षे आम्ही सहा महिने सदस्य होतो. त्यात का सहा महिने म्हणजे कोरोना कोरोनाचा पिरियड चालू होता, त्यामुळं सहा महिन्यात आम्ही नगर परिषद होण्यासाठी आम्ही त्रेचाळीस अठ्ठेचाळीस दिवस उपोषणाला बसलो तिथं. त्यानंतर आम्हाला उप महानगर प परवानगी मिळाली आपल्या नगर परिषदची, पण तिथनं निव इलेक्शन निवडणूक झाली नाही ना, प्रशासक चार वर्ष राहिले, त्यामुळे काम करण्यास पूर्ण प्रशासनाच्या ताब्यात, त्यामुळे काम करायला संधीच मिळणार ना आम्हाला.
विरोधक म्हणतात की आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये मोहिते पाटलांनी कुठल्या प्रकारचा विकास केला नाही, उलट अकलूजला लुटण्याचं काम केलं. काय सांगाल विरोधक?
विरोधकाला माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही विकास केला नाही म्हणताय ना, खासदार आणि आमदार विकासाच्या जीवावर तुम्ही निवडणूक आलेला आहे. तुम्ही कुठल्या कशाच्या जीवावर तुम्ही निवडून आलता? विकास झाल्याशिवाय तुम्हाला निवडून दिला लोकांनी अकलूजच्या आमच्या तालुक्याच्या, उघड निवडून देते का? विकास झाला म्हणून तुम्हाला निवडून दिले ना.
कुणाला निवडून दिलं?
राम सातपुतेंना दिले, परत रणजित निंबाळकर साहेब दिले खासदारांना.
ह्या प्रभागा अकरामधील जनतेला काय सांगाल आपण, मतदारांना काय आव्हान कराल?
काय आता हे बाकीचे आता बघा, हे ह्यांनी ह्यांना मुद्दे नाहीत बोलायला. विकास नाही, विकास नाही म्हणजे काय विकास ह्याच्यापेक्षा काय विकास म्हणजे काय आहे? ह्याच्यापेक्षा वेगळा विकास का असू शकतोय? हां, अकलूजमध्ये सोलापूर जिल्ह्यात एक नंबरचं डॉ मेडिकल हब म्हणून ओळखलं जाते अकलूजला. व्यापार लाईनला एक नंबर आहे. लोक बाहेर येऊन इथं दुकान व्यापार करतात. व्यापार लाईन पुण्यासारखं व्यापार लाईन अकलूजला चालू आहे. तुम्ही जाऊन बघा प्रतापसिंह चौक इकडे आमच्या ब शिवापूर पेठेत सगळीकडे एक नंबर व्यापार लाईन चालू आहे. बाहेरगावून लोक येऊन इथं सोन्या चांदीची दुकानं टाकते देऊ. जर तुम्ही सांगा इथं काय असतं तर बाकीचे दहशत वगैरे म्हणते ती दुकानं लोकांना टाकली असते का येऊन बाहेर एवढ्या लांब येऊन सोन्या चांदी? आमच्या मार्केटमध्ये एक नंबर मार्केट आहे अकलूजमधलं व्यापाराच्या लाईनीला.
मग दहशतीच्या मुद्द्यावर हे राजकारण वेगळ्या वळणावर नेण्याचं काम केलं जातंय का? काय वाटतं तुम्हाला?
आता तुमच्या हिशोबाने दहशत म्हणजे काय? म्हणजे विकासाला दहशत तुम्ही म्हणता का? विकास म्हणजे दहशत आहे का? तर मग तसं समजा, मग आम्ही अजून विकास असाच करत राहणार, तुम्ही दहशत समजत राहा.
जाणीवपूर्वक आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते जयसिंह मोहिते पाटील असतील किंवा खासदार धैर्यशील भाई असतील यांना टार्गेट केले जाणीवपूर्वक.
बघा, तुम्हाला अजून मी सांगतो, त्यांना बोलायला काहीच नाही त्यांच्यापाशी. आता हे त्यांना मुद्दा काय, त्यांनी काय मुद्दा, मग अकलूजची जनता त्यांना माहिती आहे, ही जनता ह्यांच्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. तुम्ही काय जर केलं तरी ही जनता त्या अकलूज मोहिते पाटलांना कधीच विसरू शकत नाही, कारण त्या या जनतेला त्यांनी जनतेसाठी एवढं केलेलं आहे त्या लोकांनी, कुठलीच कमतरता नाही आमच्या गावात कुठल्याच विषयाची काही. कुठ तुम्ही आता इथं जर एखादा समजा बाहेरगावी जर एखादा रिट शिक्षक म्हणा, कुठला अधिकारी कुठला असू द्या, अधिकारी जर अकलूजमध्ये जर शिक्षक समजा नोकरीला असला तर ती रिटायरमेंट झाल्या अकलूजमध्ये घर घेऊन राहा येतो, काय येत असेल त्याला सुरक्षित आहे म्हणून येत असेल ना. तुम्ही अजून अभ्यास करा, अकलूजमध्ये कितीतरी लोक बाहेरगावचे लोक येऊन अकलूजमध्ये स्थायिक झालेत का तरी अकलूजसारखा एरिया सुशिक्षित एरिया, जी पाहिजे ती सुविधा, दवाखाने, शाळा, तुम्हाला काय पाहिजे, मंडई, हर एक गोष्टी तुम्हाला दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या अंतरावर आहेत. हे आज काय पाहिजे तुम्हाला लोकांना सु गरजा?
विरोधकांकडून आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरती गंभीर आरोप केले जातात, काय सांगाल आपण?
कोण कोणावर
लालासाहेब आडगळे यांच्या पत्नीवरती किंवा लालासाहेब आडगळे यांवरती जे आरोप केले जातात, काय सांगाल आपण?
काय नाव ते काल तर शिक्षणाचा विषय मांडला. आता बघा, आपण गरीब परिस्थितीतली माणसं आहे, तिचं शिक्षण तिच्या आईवडिलाची काय तर मजबुरी असेल, त्यांनी शिकवायची तेवढी तिला शिकवायचा प्रयत्न केला. आता तुमच्या आता आपला नगराध्यक्ष कसा आहे, गबरगंड आहे पैशानं, त्यामुळे त्यांचं शिक्षण चांगलं आहे. त्यांना आता कसं आहे, पैशा त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून ते बोलतात ना, ते अधिकारी घरचे आहेत. आता ह्यांच्या आमच्या ही साधारण घरातली मुलगी आहे, त्यामुळं त्यांच्या आईवडिलाची परिस्थिती शिकवायची नसेल. ह्यांच्यासारखी परिस्थिती असती तर मग हे ह्यांनी बी कुठं तर चांगलं प शिक्षण दिलंच असतं की हो, पण त्यांची परिस्थिती नव्हती तशी शिक्षण देण्याची, म्हणून तिला एवढं शिक्षण कमी मिळालं ना. आता तुमच्या म्हणजे आता तुम्ही एवढं सांगताय सा बाबा शिक्षण नाही नाही, तुम्ही कशाच्या ह्याच्यावर तिकटावर तुम्ही आज आज नगराध्यक्ष आहे, नगराध्यक्ष कशाला आहे?
येस
ए सीला, बरोबर आहे. ए सीला ही बाबासाहेबांमुळे तुम्हाला मिळले हे तर मान्य आहे. तुम्ही बाबासाहेबाला अभिवादन करा, कधी आला फक्त एकदा आम्हाला दाखवून द्या फोटो एखादा की बाबा ह्या टायमिंगला आले मी, कधी बी दाखवा यांनी बाबा सहा डिसेंबरला कधी आला, जयंतीला आंबेडकर जयंतीला आला, अण्णाभाऊ साठे जयंतीला कधी अभिवादन करायला आला, महात्मा फुलेला आणला. बरं तुम्ही सांगा, आज जी शिक्षण ती ती जी आज ह्या पदाला नगराध्यक्ष पदाला जी याला आज उभ्या राहिल्यात, कुणाची कृपा आहे ती?
बाबासाहेब.
बाबासाहेबाची. त्याच्या अगोदर सावित्रामाई आहे.
शिक्षण कोणी दिले तुम्हाला?
सावित्रीबाई फुले.
त्यांच्यामुळं आज तुम्ही स्टँड आहे, बरोबर आहे. तुम्हाला ही जी आज तुम्ही जी अधिकार जे तुम्हाला मिळल्यात शिक्षण त्यांच्यामुळं तुम्ही आज माणसात आहे, नाही तर तुम्हाला आता तुम्हाला उभा तर राहता आलं असतं का कुठं? शिक्षण नसतं घेतलं त्यांनी, तुम्हाला शिक्षणाची संधी जर दिली नसती सावित्रामाईंनी, बरोबर आहे. ही तुम्ही कधी त्यांना तर अभिवादन करा कधी आला महात्मा फुले? आज त्यांच्यामुळं आज आज हे बहुजन समाज जरा शिकतोय आज, ह्या त्यांच्यावर शिक्ष त्यांनी आपल्याला शिकवलं म्हणून तिथनं आपण ह्या वाटेवर चाललेलो आहे.
जातं की आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे, त्याचबरोबर त्यांना पाठबळ प्रशासकीय अधिकारी असलेले चाळीस वर्ष शैलेश कोतमिरे साहेबांचं पाठबळ राहणार आहे. काय सांगाल आपण त्यांना?
शैलेश कोतमिरे साहेबाला त्यांना जाऊन तुम्ही विचारा प्रश्न की चे तुम्ही चाळीस वर्ष शासकीय अधिकारी राहिला, आप आमच्या बहुजन समाजात द्या, तुमच्या समाजा समाजासाठी काय केलं बाबा? कुठल्या मुलांना शिक्षण दिलं, चार घरातली गरीब मुलं सांभाळली, काय बाबा दहा पाच पोरांना कुठं कामाला लावले? तुम्ही स्वतः गबरगड झाला पैसे कमवून, समाजासाठी काय केलं तुम्ही? आज तुम्ही स बा एवढं हक्कानं तुम्ही शी समाजाच्या जागेवर तुम्ही उभा राहिला राहा, तुमचा अधिकार आहे, ते आम्हाला त्याबद्दल काय बोलायला नाही, पण तुम्ही तुमच्या कमीत कमी समाजासाठी तुमचं काय योगदान आहे ही बी त्या समाजात आम्हाला दाखवा ना. बाबा आम्ही कधी ही चार पोरं सांभाळली, शिक्षण घेतलं, कुठला दत्त घेतलं, त्या लोकांचं शिक्षण मी केलं, ते बी आम्हाला दाख बघू द्या ना, म्हणजे आम्हाला बी काय तर वाटेल ना तुमच्याबद्दल आदर. हां, तुम्ही झाला अधिकारी, गबरगंड पैसे कमवले, तुम्हाला आता काय काम नाही म्हणून तुम्ही राजकारणात आला. म्हणजे राजकारण फक्त गबरगंड लोकांनीच करायचं का? गोरगरिबांनी त्यात उतरायचं नाही का? बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला आहे, ही आमचा अधिकारच आहे. जी ही आम्हाला ही तर तुम्हाला अजून मी सांगतो, ह्या त्यांनी उभं राहिलेत ना, तुम्हाला एक नंबर आमचं सीट येणार, एक नंबर म्हणजे लाडगळे एक नंबर नाही येणार.
बरं, आता तुमच्या या प्रभागामध्ये तुम्ही प्रचार करताय, एकंदरीत तुमचं वातावरण कसं आहे इथं तुतारीचं?
सहा अकरा नंबर म्हणताय का?
हा, अकरा नंबर.
अकरा नंबरमध्ये तर वातावरण बघा तुम्ही एक नंबर वातावरण तुम्ही आमच्या क- जाऊन बघू शकता वा वार्डातनी. एक नंबर प्रभाग आहे आमचं चालू आहे, प्रचार वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
प्रतिसाद तुम्हाला तीन तारखेला कळेल प्रतिसाद काय ती. सगळ्यापेक्षा एक नंबरनं आमचं वार्डातनं मतदान होणार.
शैलेश कोतमिरे सोबत आता जे बोलत होता, काय सांगाल आपण त्यांच्याबद्दल?
आता शैलेश कोतमिरे त्यांना विचारा, आतापर्यंत तुम्ही कधी जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे ह्या कधी गोष्ट तुमच्या तोंडात आतापर्यंत कधी आल्या आल्यात का? कोणाला जय भीम म्हणला कधी? आता सम आता तुम्ही म्हणू शकताय, आता म्हणणार तुम्ही, आता काय तुम्ही किती बे आता लय जोर लावून म्हणणार जय भीम जय भीम, पण ज्यावेळेस तुम्ही अधिकारी होता त्यावेळेस कधी तुम्हाला गर्व आला का बाबा मी एस सी समाजाचा आहे? मी तुम्ही तुम्ही कधी कोणाला सांगितलं का मी एस सीमधला आहे, मला बाबासाहेबामुळे हे आज ही आज मी जी पद भोगतोय ही फक्त बाबासाहेबाची बाबासाहेबामुळे आहे, ही कधी कोणापाशी बोलला तुम्ही आतापर्यंत? बोलला का? बोलले असतील का? तुम्हाला वाटतंय का बोलले असतील? कधीच बोलणार नाहीत. जोपर्यंत पद आहे तोपर्यंत ती बाबासाहेबाला कधीच नाव घेणार नाहीत. ज्यावेळेस पद जाईल त्यावेळेस ही सगळं बाबासाहेबाचं आहे का? तर त्यांना माहीत आहे आता काय आपल्याला ही नाही, पर्याय नाही. आणि त्यात त्या आता त्यात अकलूज नगर परिषद जायला लागली, त्यामुळे त्यांना आता मोह सुटला की बाबा आता आपल्याला सगळ्या वा सुविधा मिळतील, आयतं मिळेल सगळं, आपल्याला समाज आपल्या पाठी, तुमच्या पाठीमागं बौद्ध समाज, मातंग समाज, बहुजन समाज कोण उभा राहणार नाही, कोणीसुद्धा उभा तुम्हाला मतदान करणार नाही. ठामपणे सांगतो, आम ही पूर्ण मतदान आमचं ही आमचं आहे. मातंग समाज काय जरी केलं तरी ही आम्ही एक भाव ब भाव भाव आहे आम्ही. आमचं काय होत तुम्हाला कधीसुद्धा आम्ही मान्य करणार नाही. का तर तुम्हाला मान्य करेन की तुम्ही आमच्यात कधी नाहीच ना. तुम्ही जयंतीला सुद्धा तुम्ही ज्यावेळेस रस्त्याची लढाई असते त्यावेळेस कोण असतं लढायला? फक्त बौद्ध आणि मातंग, दुसरा समाज कोणी नाही. येऊ द्या, तरी पण आम्ही काय म्हणतो, असू द्या जाऊ द्या, आपलीच बन बन भावंड आहेत. पण तुम्ही पक सगळेच अधिकार जर तुम्ही जर आमचं हिसकावत घेत बसला तर आम्ही का बसू का? तुम्ही जर आमचं जर सगळं ताटात वाढलं जर तुम्ही खायला लागला तर आम्ही मग तुम्हाला मान्य करेन का तुम्हाला? मग तुम्हाला अधिकार दिले तर मग तुम्ही काय पैसे जीवावर तुम्ही काय बी करणार का? आम्ही कधीच सहन करणार नाही. आमचा पूर्ण समाज, बहुजन समाज शंभर टक्के मतदान करणार आडगडे यांना आणि चांगल्या मताने निवडून देणार.